विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
अनुश्री, माझं वॉलेट पाहिलंस का ग?
काय
मी
तुला ना सगळ्या गोष्टी निघण्याच्या वेळेसच आठवतात. आज आता माझी पण खूप गडबड आहे.
अगं
एक काम कर, मिळत नाहीये ना वॉलेट, जाऊच नको ऑफिसला.
नाही, अगं ऑफिसला जाऊ नको.
हो
वैसे खयाल बुरा नाही आहे.
हो ना,
हा, म्हणजे आज तू सुद्धा सुट्टी घेतलीस ना तुझ्या सखी मंडळाच्या कामासाठी, आणि तू तीन वाजेपर्यंत घरीच आहेस. चार वाजता तुला तिथे जायचंय. ठीक आहे, मी घरी थांबतो. म्हणजे चार वाजता जेव्हा तू तिथे जाशील ना तेव्हा मी कुठेतरी चक्कर टाकून येईन.
हो बेस्ट आयडिया आहे. अरे आज ना रुजुताताई आणि सुयशाताई यांची मी मुलाखत घेणार आहे सखी मंडळात.
हो,
पण प्लॅन असा आहे की मी त्यांना म्हटलं सुरुवातीला तुम्ही घरीच या, मस्तपैकी आपण जरा गप्पा मारूया, म्हणजे रंगीत तालीमच म्हणणं, आणि मग जाऊया इकडनंच सखी मंडळात.
करेक्ट. अरे पण हे तू खरंच चांगलं केलंस हा, की म्हणजे सुयशाताई आणि रुजुता मॅडम दोघींचीही सखी मंडळामध्ये मुलाखत ही कल्पनाच उत्तम आहे.
हो छान आहे की नाही?
हो.
अरे म्हणजे ना मला सुद्धा आणि माझ्या मैत्रिणींना सुद्धा अनेक प्रश्न होते वैज्ञानिकांच्या बाबतीतले.
हम्म.
म्हणजे या वैज्ञानिकांची जडणघडण कशी असते, किंवा ते आता आपल्या कामांमध्ये इतके व्यग्र असतात तर सगळं काम ते कसं मॅनेज करतात, कुटुंबाला कसा वेळ देतात, कुटुंबात ते कसे असतात.
हम्म. बरोबर.
तर म्हटलं ह्या सगळ्यांची उत्तरं जर त्यांच्या पत्नींकडूनच आपल्याला मिळाली तर, अशी कल्पना मनात आली.
हम्म.
आणि मी तशीही या दोघींना ओळखत होते, म्हणून म्हटलं सखी मंडळात त्यांचा कार्यक्रमच ठेवूया मुलाखतीचा.
हम्म. नाही, खूप चांगलं केलंस. आणि आता तू म्हणतेस की त्या इथे आपल्याकडे घरीच येणार आहेत, तर मग मी घरी थांबतोच, टाकतोच सुट्टी. कारण अगं त्या निमित्ताने माझी त्यांच्याशी ओळख होईल, मला सुद्धा चार दोन गोष्टी विचारता येतील, मलाही कळतील.
चालेल ना?
हां,
थोडीशी कामं बाकी आहेत, आपण ती चटकन आवरूया, कारण मग येतीलच त्या.
येस.
हां
आणि तुम्ही गप्पा मारायला बसाल तेव्हा मी तुमच्यासाठी फर्स्ट क्लासपैकी चहा कॉफी घेऊन येईन आणि काहीतरी खायला सुद्धा करतो.
हां
ओके,
बरं, thank you so much ॲडव्हान्समध्येच. हां चल चल आपण कामाला लागूया.
मोस्ट welcome. चला चला.
हां
येस येस येस.
नमस्कार सुयशाताई.
नमस्कार.
या आहेत सुयशा अनिल काकोडकर. डॉक्टर अनिल काकोडकर या भारताच्या सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञांच्या पत्नी. डॉक्टर अनिल काकोडकर हे भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाचे विद्यमान अध्यक्ष आणि भारत सरकारच्या पद्मविभूषण या सन्मानाचे मानकरी. त्यांच्या या जीवनप्रवासात त्यांना सुयशाताईंची भक्कम साथ लाभली आहे.
नमस्कार रुजुताताई.
नमस्कार.
या आहेत रुजुता ज्येष्ठराज जोशी. प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी या रसायन अभियंत्यांच्या पत्नी. जोशी सर हे परमाणु वैज्ञानिक सल्लागार आणि इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे विद्यमान कुलपती आहेत आणि भारत सरकारच्या पद्मभूषण या सन्मानाचे मानकरी. प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी हे Marathi Vidnyan Parishad चे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या या यशस्वी जीवन प्रवासात रुजुताताई यांची त्यांना मोलाची साथ लाभली आहे.
आज तुम्ही दोघी येणार म्हणून मी खास सुट्टी घेतली आहे.
अक्षय सुद्धा आज घरात असेल, त्यांनी काय सुट्टी घेतली आहे काय?
हो हो, खरं तर त्याला ऑफिसला जायचं होतं, पण तुम्ही दोघी येणार हे कळल्यानंतर त्याने सुद्धा ऑफिसला सुट्टी घेतली आहे.
अरे वा, छान.
<laughs>
तुमच्यासाठी छान चहा कॉफी बनवण्यासाठी
Very good.
बघा.
स्पेशली.
<laughs>
<laughs> काय घेणार, चहा की coffee?
Thank you, thank you. चहा चहा.
चहा.
वा,
हे घ्या
नाही.
अक्षयच्या हातचा गरमागरम चहा.
वाव.
ताई, तुम्ही चहा.
चहा.
वा वा वा,
तुझ्यासाठी तुझी आवडती कॉफी.
अरे वा, thank you.
Thank you.
हम्म. वा.
सुंदर झालाय.
Thank you.
एकदम छान.
<laughs>
रुजुताताई, जोशी सर केमिकल इंजिनियर म्हटल्यानंतर स्वयंपाकघरात काही ना काहीतरी प्रयोग सुरू असतील ना, तर मग काही स्वयंपाकघरात विशेष सल्ले, टिप्स मिळतात का तुम्हाला त्यांच्याकडनं? <laughs>
टिप्स म्हणजे त्यांची भाजी खूप छान बनवता येते त्यांना.
अरे वा.
स्वयंपाकघरात लुडबुड नाही जास्ती करत, पण प्रयोग मात्र आम्ही करतो. इको कुकरच्या वेळेला सगळे प्रयोग घरी होत होते आणि हे पण करत होतो.
वा.
त्याचा तक्ता, इतकं मिनटं, इतकं पाणी, इतकं हे घालायचं वगैरे. सोलारचे पण असंच, सोलारवर म्हणजे दाणे भाजणे, किती मिनटं भाजले वगैरे तक्ता तयार करायला मला सांगितलं होतं की दररोज हे करायचं, रोज शिरा करायचा, रोज दाणे भाजायचे आणि त्याचे तक्ते करायचे.
हां. अरे वा, म्हणजे
अच्छा, म्हणजे लॅबमध्ये जसे लॅब असिस्टंट असतात, इथे तुम्ही त्यांचे असिस्टंट.
हो, म्हणजे
हो, ती कायम आहे.
<laughs>
स्वयंपाकघराची प्रयोगशाळा.
हो, स्वयंपाकघराची प्रयोगशाळा.
वा.
पण मग ते तुम्हाला काही मदत करतात की नाही?
मदत म्हणजे कधीतरी लहर आली तर चहा करतात, नाहीतर लुडबुड अजिबात करत नाहीत.
<laughs> बघा, अक्षयने लगेच क्रेडिट घेतलं.
चहा हां, तुझ्यासारखाच करतात, व्यवस्थित चहा वगैरे करतात आणि बाकी नाही.
<laughs>
पण त्यांना मिक्सरचा आवाज वगैरे बदललेला बाहेर ऐकू आला की सांगतात की काय चाललंय आज, आज मिक्सरला न्यायचं आहे बहुतेक बाजारात तुला.
हां. आ.
<laughs> त्यामुळे तेवढं मात्र त्यांचं लक्ष असतं.
<chuckles>
अ, सुयशाताई, सरांच्या काही खाण्याच्या बाबतीतल्या म्हणजे अशा विशेष आवडीनिवडी?
हो, त्यांना जिलेबी खूप आवडते.
वाह!
त्यांच्या लहानपणी अ, वाढदिवसाला कायम जिलेबीच असायची.
अरे वाह!
अच्छा.
<chuckles>
<chuckles> अगदी ताटभर जिलेबी ते एकटे फस्त करायचे. <chuckles> हो, त्यावेळेला तेवढं होतं मात्र.
बापरे! ताटभर? मग अजूनही खातात ताटभर?
नाही, आजकाल ते रिस्ट्रिक्शन्स आहेत ना.
साहजिक. म्हणजे जिलबी ही खाण्यातली आवड झाली, पण त्यांचा स्वयंपाकघरात काही सहभाग वगैरे?
हां.
अजिबात नाही.
<chuckles>
<chuckles> ते
<laughs>
पटकन उत्तर आलंय.
स्वयंपाकघरात अजिबात फिरकत पण नाही.
<chuckles>
अच्छा.
अ, हं.
मग त्यांचा दिनक्रम तेवढा व्यस्त असतो म्हणून का?
हां, ते म्हणजे घरात एवढा वेळ नसतातच की ते स्वयंपाकघरात येऊ शकतील असं पण आहे.
हो. बरोबर.
हं, हं.
बरोबर.
त्यामुळे त्यांना तितकं सहभाग दाखवणं शक्यच नसेल.
ते
<laughs>
आणि जोशी सर सुद्धा त्यांच्या कामात किती व्यग्र असतात ना?
खूपच, अगदी खूप, म्हणजे एक विचार करत असतात, हे करत असतात.
हां.
रात्री उठून तीन वाजताही एखादा प्रश्न नाही सुटला की उठून बसलेले असतात की आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. बाहेर येऊन बसतात, कॅल्क्युलेशन्स करत बसतात. सहा वाजेपर्यंत जरी नाही सुटला तर मग सहाला येऊन परत झोपतात की चला आता नाही सुटत आहे, परत बघू जरा वेळाने म्हणून. असं सकाळी सकाळी आठ ते रात्री अकरा सतत कामात असतात.
म्हणजे सतत कामाचाच विचार.
मग त्यांना ते देशासाठी काहीतरी करायचं असतं, गरिबी दूर करण्यासाठी म्हणा किंवा विज्ञानाच्या मदतीने आपण देश पुढे नेऊ शकतो असं त्यांच्या मनात असतं आणि त्या अनुषंगानेच सगळे विचार करत असतात.
हं. रुजुताताई, पण तुम्ही सुद्धा जॉब करत होतात ना?
नाही, मी जॉब नाही करत, मी सरांनाच मदत करते की त्यांचे सगळे स्टुडंट्स असतात तर ते झाले मास्टर किंवा पी एच डी की जॉब करायला कुठे ना कुठे जातात.
हां.
आणि सुरुवातीच्या काळात तर ईमेल वगैरे आता झालं की पटकन इकडची फाईल तिकडे गेली, थिसिसच्या थिसिस पाठवलं, तेव्हा तशी काही सोय नव्हती. मग री पुन्हा जेव्हा प्रूफ रिडिंगला यायचं तर तो मी करायचे आणि टायपिंग पण त्यांचा म्हणजे जो भाग दुरुस्त करायचा आहे तर सगळे टायपिंग वगैरे मी करायचे.
हं.
त्या काळी सगळ्या स्टुडंट्सचे बहुतेक पहिले सुरुवातीच्या स्टुडंट्सचे सगळे पेपर टाईप केलेले आहेत, प्रूफ रिडिंग केलेलं आहे.
<chuckles>
म्हणजे तुमचंही खूपच जबाबदारीचं आणि बारकाईने करण्याचं काम आहे.
आणि हां, आणि मग बाकीच्या फॅमिली मॅटर्स
बरोबर. आणि म्हणजे खरंच या कामांचा कुठे उल्लेख होत नाही. किती महत्वाचं काम आहे हे सुद्धा.
आणि सरांच्या व्यग्रतेमुळे फॅमिली मॅटर्समध्ये मग मीच बघत असे की चला घरचा इकडे टेन्शन नको तुम्हाला, तुम्ही कामाचा जॉब हा.
बरोबर. ती जबाबदारी पुन्हा आणखी तुमच्यावरच.
सुयशाताई, तुम्ही शाळेत नोकरी करत होतात, त्यामुळे तुमचं स्वतःचं एक वेगळं अ, वेळापत्रक असेल.
तुमचे छंद आहेत, मुलींचं संगोपन आहे, त्यांच्या शाळा आहेत, अ, तुमच्या घरी सासूबाई होत्या, तर मग हे सगळं तुम्ही कसं काय मॅनेज करत होतात? काय असायचा तुमचा दिनक्रम?
अ, माझा दिनक्रम तसा अगदी सोपा होता. कारण अ, सासूबाई घरात असल्यामुळे मुलींकडे मला फारसं काही असं अ, टेन्शन नसे येत, की अ, त्या घरात आ- आल्या आहेत का शाळेतनं, त्यांचं जेवण झालं का?
हां. हां.
त्या सगळं अ, बघायच्या.
बरोबर.
त्यामुळे मला तेवढं काही अ, बघावं लागत नसे. पण बाकीचं सगळं काम मी करत असे. म्हणजे जरी नोकरी करत असली तरी घरातलं काम तर अ, पूर्ण मीच
हं.
<chuckles>
करत होते.
पण हे खरंच किती कठीण आहे ना, कारण दोन्ही जबाबदाऱ्या उत्तम पेलत असताना तुमची सुद्धा किती तगमग होत असेल याची
अ,
खरंय.
अ, त्यावेळेला असं काही वाटत नसे <laughs> की आपण काही खूप करतोय.
कल्पना आम्ही करू शकतो. <laughs>
<chuckles>
जनरल.
सुयशाताई, आणि असं कधी झालंय का, म्हणजे एखादा समारंभ ठरलाय किंवा घरगुती एखादं काही कार्य आहे, तुम्हाला जायचंय, पण सरांच्या कामामुळे तुम्हाला ऐन वेळेला तो सगळा प्लॅन कॅन्सलच करावा लागलाय, असं कधी झालंय?
हो, असं पुष्कळ वेळा झालेलं आहे. एकदा आम्ही सगळ्यांनी अ, कैगाला जाण्याचं ठरवलं.
हं.
संपूर्ण फॅमिली आमचे बाहेर दुसरे पण आणखीन नातेवाईक.
हं.
अ, आणि ट्रेनमधनं अ, कैगाला जायचं ठरवलं आणि अ, ट्रेनमध्ये अ, म्हणजे पोहोचेपर्यंत अ, ह्यांना एक फोन आला आणि तो फोन जवळपास एक तासभर चालला.
हं. बरं.
म- आम्हाला कळेना की ट्रेनमध्ये एक तासभर हे का अ, बोलतायत.
हं.
<coughs> मग अ, नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की मला लगेच पोहोचल्यानंतर परत निघायचं आहे.
बापरे!
आम्हाला कळेना की का अ, म्हणजे असं एकदम तातडीचं असं काय काम आलं की जे पोहोचल्यानंतर लगेच दुसरी ट्रेनने निघायचं आहे.
तातडीचं काय झालं? हं.
तर तेव्हा सुनामी आली होती कल्पाकमला, मद्रासला, आणि त्या मद्रासच्या कल्पाकममध्ये पाणी शिरलं होतं आणि तिकडचे रिॲक्टर्सवरती अ, परिणाम झाला होता.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे नाही मला तिकडे जावं लागेल. आणि ते तिकडे पोचले आणि अ, लगेच ट्रेनमधनं उतरले तिथल्या तिथे आणि दुसऱ्या ट्रेननी ते परत कल्पाकमला गेले. आणि त्यानंतरचा पुन्हा आणखीन एक आहे, अ, हे जेव्हा पी एम ऑफिसला कळलं दिल्लीला की क- सुनामीने कल्पाकमचं रिॲक्टरवर परिणाम झाला, तर तिकडनं फोन आला यांना की अ, तिकडे तुम्हाला जावं लागणार आहे.
हां. परिणाम.
तर तोपर्यंत ते कल्पाकमला पोचले, म्हणे मी त्या पाण्यातच उभा आहे आत्ता.
अय्या!
तर त्यांना इतकं म्हणजे पी एम ऑफिसला म्हणजे आमचे जे पंतप्रधान होते त्यांना एकदम इतकं हायसं वाटलं ना की त्यांनी अगदी हे, हे केलं की हां बरं झालं तुम्ही तिकडे गेलात आधीच.
<laughs> बरोबर. मग केवढं जबाबदारीचं काम आहे हे.
हां, तर असं काही असं घडलेलं आहे
खरंय.
असेही प्रसंग होत येतात.
बरेच वेळेला. हं.
हं.
खरंय.
आणि आमची सगळी ट्रिप त्यांच्या विना आम्ही केली पूर्ण.
<chuckles>
मग नंतर ते दोन चार दिवसांनी आले.
आमच्याबरोबर.
सुयशाताई, म्हणजे आता तुम्ही सांगितलं त्यावरून आठवलं की आता जसं हे अणुऊर्जा प्रकल्पातलं ही एक आणीबाणीची परिस्थिती होती, त्यांची बरीचशी अशी संशोधनं, त्यांची कामं ही जागतिक पातळीवर चालतात, <clears throat> देशाच्या सुरक्षेच्या कारणास्तव महत्त्वाची असतात. मग त्याबद्दल गोपनीयता पाळावी लागते, कुठे वाच्यता करता येत नाही. अशा वेळेस बरेचदा असे प्रसंग येत असतील की त्यांना घरात सुद्धा तुमच्याशी नीटसं सांगता येत नसेल, स्पष्टपणे बोलता येत नसेल की मी काय काम करतोय, कुठे जातोय, असं काही झालंय का?
हो, त्यांचं कुठलंही काम मला म्हणजे आधीपासून कळत नाही. ते कुठेही जाऊन आल्यानंतर किंवा काही कुठे पेपरात आलं तर किंवा कोणीतरी आणखीन मित्रांपैकी वगैरे सांगितलं तर.
म्हणजे असं म्हणायचं तर एक उदाहरण द्यायचं तर पोखरणमधले आपल्या अणुचाचण्या, मग त्याबद्दल तर किती गोपनीयता बाळगली गेली होती हे आपल्याला सगळ्यांना नंतर कळलं.
सांगते.
त्यावेळेस तुमच्या घरात काय परिस्थिती होती?
हो, त्यावेळेला म्हणजे अगोदर डिक्लेअर नव्हतं केलं, पण नंतर जेव्हा संध्याकाळी वगैरे जेव्हा डिक्लेअर केलं की हे असं असं आम्ही पोखरणच्या चौऱ्याहत्तर सालची गोष्ट आहे,
हो.
बरोबर.
तेव्हा यांचे एक मित्र आमच्या घरी आले. आम्हाला काय म्हणजे आता ते मित्र घरी आले तर काही नाही, नेहमीप्रमाणे आले तर. मग ते म्हणे, अहो तुम्हाला माहिती आहे का काकोडकरांनी आज केवढं मोठं काम केलंय. आम्हाला कळे ना काकोडकरांनी मोठं काम म्हणजे काय केलंय. मग ते म्हणे आज त्यांनी, मग त्यांनी आम्हाला ती सगळी हिस्ट्री सांगितली की त्यांनी पोखरणला जाऊन अणुस्फोट केलेला आहे चौऱ्याहत्तर सालचा.
तुमची रिॲक्शन काय होती तेव्हा?
तर आणि तेव्हा अशी काही कल्पना नव्हती की त्याचा परिणाम काय होईल किंवा कसं काय होईल, हे काहीच माहीत नव्हतं.
बरोबर,
फक्त काहीतरी ग्रे मोठं काम केलंय एवढंच फक्त आम्हाला म्हणजे कळलं.
एवढं कळलं. आणि ते सुद्धा कळलं त्यांच्या मित्राकडून.
आणि त्या मित्राकडून संध्याकाळी आले तेव्हा. हे तर बाहेरच होते ना, घरी नव्हतेच ना.
बरोबर.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
Marathi Vidnyan Parishad आयोजित शहरी शेती ओळख वर्ग एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून पंधरा हजार लोकांपर्यंत पोहोचलेला, प्रसार माध्यमांनी गौरवलेला स्तुत्य उपक्रम. अगदी माफक शुल्कामध्ये मराठी व इंग्रजीमध्ये मार्गदर्शन उपलब्ध. सोबत शहरी शेती कशी करावी हे पुस्तक भेट. अधिक माहितीसाठी संपर्क Marathi Vidnyan Parishad.
रुजुताताई, अ, तुमची सुद्धा एक आठवण आहे ना, तुम्ही सगळे ट्रिपला गेला होतात त्या संदर्भातली, म्हणजे तुम्ही ट्रिपला गेला होतात त्यामधनं एक मोठं काम जन्माला आलं, तर ते मला परत ऐकायला आवडेल.
हो हो नक्कीच. आम्ही
<chuckles>
आम्ही ॲक्च्युली दरवर्षी दर दोन एक वर्षात ट्रिपला जातो. ह्यावेळी आम्ही कुडाळला गेलो होतो.
हां.
कुडाळमध्ये माहिती असेल काजूचं प्रोजेक्ट प्रोडक्शन खूप होतं आणि तिथे काजू काढल्यानंतर त्याचा जो फळ राहतं ते खूप मोठं आहे आणि ते जवळजवळ सतरा दशलक्ष टन फुकट जातं.
हो. बापरे.
त्याची फेणी होते गोव्याला, पण ती अगदी कमी प्रमाणात होते. तर त्याच्यापासून काय, तर स्टुडंट्स विचारत होते, म्हणजे मुलं, की सर ह्याचं काय काय, हे सगळं फुकट जातंय तर ह्याचं काय करावं? तर सरांनी सांगितलं की तुम्हीच त्याचा तपास करा, किती फुकट जात आहे, त्याची व्हॅल्यू काय आहे, त्याचं काय करता येईल हे बघा. मग दोघा तिघांनी मिळून त्या काजूचं विश्लेषण केलं आणि त्याच्यामध्ये बिटा का व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी, चोथा असतो तो चार म्हणून राहू शकतो, त्याच्यातून जो गॅस आणि लिक्विड येईल तोही उपयोगी आहे.
हं.
असं म्हणजे वीस रुपयाची वस्तू आहे ती दोनशे रुपयाला विकली जाऊ शकते, एवढा आपला फायदा होईल असं लक्षात आलं मुलांना.
बापरे!
आणि त्याच्यापैकी दोघांनी मिळून तिथे एक कारखाना काढायचा सुरुवात केली आहे, जवळजवळ अर्धा झाला आहे
वाह!
वाह.
<chuckles>
आणि सरकारी परवानग्यासुद्धा मिळाल्या आहेत.
अरे वा.
वाह!
वाह, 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 वाह.
म्हणजे सहलीतून असा काहीतरी एक चांगला उपक्रम सुद्धा
हो,
हां,
सुरू होऊ शकतो.
हो.
सर नेहमी कृषी शेतकऱ्यांना किंवा तळागाळातल्या माणसांना मदत करण्यासाठीच काम करत असतात. म्हणजे आता गृहिणी ज्या खेडेगावात
बरोबर.
हं.
ज्या चुली पेटवतात त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी विचार करून इको चूल काढली आहे.
वाह!
त्याच्यासाठी आम्ही दमणच्या इथे गेलो होतो. अशा ट्रिप्स आम्ही दरवेळी करतो आणि एक प्रश्न सोडवतो.
वाह! म्हणजे प्रत्येक वेळेस समाजाचं, सगळ्यांचं कसं चांगलं होईल आणि त्यातून काय उत्तम आपण साध्य करू शकतो
हां हां बरं,
हो.
याचाच त्यांचा विचार असतो, नाही का?
हो बरोबर आहे.
बरोबर.
<chuckles> आणि रुजुताताई, तुम्ही आता मुलं असा उल्लेख केलात,
<chuckles>
हो
तर सर आपल्या विद्यार्थ्यांना मुलं असंच संबोधतात ना?
हो, स्वतःची मुलं म्हणूनच समजतात.
<chuckles> किती गोड.
आणि त्याचा महत्त्वाचा ग गमतीदार किस्सा म्हणजे आमचं लग्न झालं, झाल्या झाल्या त्यांनी सांगितलं की माझ्या माझ्याकडे बरीच मुलं आहेत, हा ही उद्यापासून तुझी मुलं.
हां.
आणि त्याची गंमत अशी होती की मी जेवढ्या वयाची होती तेवढ्याच वयाची ती मुलं होती. आता मी त्यांना मुलं कसं म्हणणार?
<laughs> बरोबर.
तर मग त्याच्यानंतर मग सर म्हणले बरं तू नको म्हणत, पण ती माझी मुलंच आहेत. अशा प्रकारे ते हे झालं. पण दहा पंधरा वर्षांनी नंतर मग आमचाही मुलगा मोठा झाला अनिरुद्ध, त्याच्यानंतर मग ठीक आहे, आता मला मुलं म्हणायला हरकत नाही आहे.
हरकत नाही. <laughs>
<laughs> आता आमची तर शंभरच्या वर मुलं झाली आहेत.
बरोबर आहे. अ, सुयशा मॅडम, सर <clears throat> आपल्या घरात म्हणजे अ, तुम्हाला, आईला, मुलींना कसा वेळ देतात? म्हणजे ते सुद्धा आता नातवंडांमध्ये रमत असतील.
हो, नातवंडामध्ये रमतात आजकाल. आजकाल ते म्हणजे आता फ्री झाले आहेत ना त्या मानाने रिटायर झाल्यानंतर.
बरोबर.
तर आत्ताच आम्ही जाऊन आलो बँगलोरला पंधरा दिवस.
अरे वा
त्यामुळे हां, आम्ही नातवंडांमध्येच बिझी होतो तेव्हा त्यांनी कुठचंही बाहेरचं शेड्यूल फिक्स नव्हतं केलं.
वाह!
नाही तर असा वेळ आम्ही देतो.
हं, हं.
म्हणजे वर्षातनं एकदा जवळपास डिसेंबरच्या शेवटी एकत्र आम्ही भेटतो सगळेजण आणि
वा
वाह!
कुठेतरी असं छोटे सहल वगैरे काढतो. तेवढ्यापुरतं ते फ्री असतात.
वाह!
वा.
मग त्यांना सुद्धा तुमच्याबरोबर वेळ असा घालवायला फॅमिली टाईम आवडतो, हवा असतो.
आवडतं, आवडतं, आवडतं तर खरी, पण ते आवडतं म्हणजे काय की आपल्याला किती वेळ आपण देऊ शकतो आणि किती हे त्याच्यात सुद्धा एखादा फोन वगैरे आला आणि काही लागलं तर ते <laughs> पण साधारणपणे असतो आम्ही एकत्र.
<laughs>
पण आता हे सगळं तुमच्या अंगवळणी पडलं असेल ना?
हो, आम्हाला आता सवय झाली.
<chuckles>
<laughs>
जोशी सरांना जो फावला वेळ मिळतो तो त्यांच्यासाठी कसा असतो? म्हणजे सगळ्या कुटुंबासाठीच त्या वेळेत तुम्ही सगळ्या काय करतात?
हा फावला वेळ असतो तेव्हा आम्ही नाटक, सिनेमा वगैरे बघतो. त्यांना ना मराठी नाटकं बघायला प्रचंड आवडतं,
वाह!
अरे वा.
जुनी गाणी ऐकायला आवडतं, गाण्याच्या कार्यक्रमाला जायला आवडतं. सिनेमेही क्लासिकल चांगले असले म्हणजे गाजलेले तर तेही बघायला आवडतात.
हां,
आता पूर्वी आम्ही थिएटरला जाऊन खूपदा बघायचो, आता तेवढा काय म्हणतात आता आणखीन व्याप वाढवल्यानंतर कमी झालं. तर आम्ही आता शनिवार रविवार घरी आज एक अर्धा बघायचा, उद्या तोच अर्धा बघायचा, असा सिनेमा किंवा नाटक बघतो. नातींना द्यायला भरपूर वेळ असतो त्यांच्याकडे, त्या येणार असतील हे कळलं हां की मग तेवढा वेळ ते ठेवतात.
वीक पॉइंट म्हणजे. <chuckles>
मध्ये फोन आला तर जातात, पण तरीसुद्धा पत्ते खेळणं, त्यांच्याबरोबर खेळणं वगैरे खूप छान करतात.
बरोबर.
आणि नात जेव्हा लहान होती तेव्हा तर तिने थाळी बडवलं आणि चमचा घेऊन आजोबा नाच म्हटल्यावर आजोबा नाचत होते.
हं. हां.
<laughs> म्हणजे आता कोणीही बघितलं नसेल तेव्हा आमच्या लक्षातही नाही आला की व्हिडिओ काढूयात त्यांचा.
हो, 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 हो. म्हणजे खरोखर इतके मोठे ख्यातनाम
हां, शास्त्रज्ञ
हो, पण तेव्हा ते
वैज्ञानिक
पण नातीचे ते
आपल्या नातीचे
<laughs> नातीचे
आजोबा असतात,
आजोबा असतात.
आजोबा असतात त्यावेळेस.
<chuckles>
खरं आहे, खरं आहे.
ते मात्र आहे. आणि प्रयोगही करायला आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा ते त्यांना एक प्रयोग करून दाखवतात किंवा करून घेतात विज्ञानाचा.
हं.
बरोबर.
अरे वा.
एवढा त्यांचा फक्त विज्ञान हा विषयच असतो बोलण्यात.
Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदी मान्यवरांची मांदियाळी. भारतातील अणुभट्ट्यांचे संयोजक प्राध्यापक भा मा उदगावकर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात, तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या काळात Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष होते. Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत प्राध्यापक उदगावकर आणि डॉक्टर नारळीकर यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली.
रसिक हो, शास्त्रीय संगीतात दिवसाच्या प्रत्येक प्रहरासाठी राग आहेत. सकाळचा राग भैरवी
भैरवी म्हणजे त्याच्यात खूप गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतात. म्हणजे चित्रपटगीतं आहेत, गझला आहेत, सगळं बराच मोठा राग आहे तो, संवेदनशील राग आहे.
आणि रात्रीचा राग पटदीप.
पटदीप हा फार सुंदर राग आहे. हा जो राग आहे हा साधारणपणे भक्तिरसात किंवा शृंगार रसात जास्त वापरला जातो.
या रागांचं अंतरंग उलगडत आहेत स्वराधीश डॉक्टर भरत बलवल्ली. मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेतल्या रागरंग या सदरात. प्रसारण रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता. पुनःप्रसारण रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.
राष्ट्रनिर्मितीत ज्यांचा हातभार लागला त्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या वैज्ञानिकांनी Marathi Vidnyan परिषदेचं अध्यक्षपद आनंदानं भूषवलं. उपग्रहांच्या रॉकेटसाठी लागणाऱ्या इंधनाचे निर्माते डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ होता एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आयोगाचे अध्यक्ष असलेले डॉक्टर प्रभाकर देवधर Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष होते सन दोन हजार ते दोन हजार चौदा या काळात. विज्ञान दृष्टिकोन जनमानसात रुजवण्याच्या Marathi Vidnyan परिषदेच्या कार्यात डॉक्टर वसंत गोवारीकर आणि डॉक्टर प्रभाकर देवधर यांचा खूप मोलाचा हातभार आहे.
नाही, पोखरणची मला आणखीन एक गोष्ट सांगायची अठ्ठ्याण्णव सालची, की आमच्या मुली अमेरिकेत होत्या, दोघीही जणी होत्या अमेरिकेमध्ये.
हां. हं.
आणि तेव्हा असं होतं की आपल्या मुली अमेरिकेत आहेत हे कुठेही जाहीर करायचं नव्हतं, कारण
बरं.
हं.
अमेरिकेने बहिष्कार टाकला होता.
हं.
<laughs> त्यामुळे म्हणजे पोखरण टेस्ट झाल्यानंतर त्यांनी हे केलं होतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तू सध्या जाऊ नकोस. मला कळलं ना की आपल्याला जायची वेळ आहे, मे महिना आहे, सुट्टी आहे, एक दीड महिना आपण राहू शकतो.
हां.
म्हणून तू आत्ता नको जाऊ, थोडे दिवस थांब, थोडे दिवस थांब. तर मी थोडे दिवस थांबले.
तर तरीसुद्धा ते म्हणाले नाही अजून पण थांब. मला कळेना की अजून पण थांब म्हणजे किती दिवस थांबू, माझी सुट्टी संपत आली.
हं.
तर त्यानंतर तो अठरा मेला तो पोखरणचं ब्लास्ट झालं त्यानंतर.
बरोबर.
आणि मग मात्र ते जे काही झालं ते म्हणजे अमेरिकेने सगळं हे केलं, म्हणजे सगळ्या देशांनी त्याचं रि रिॲक्शन दिली.
बरोबर.
अशा वेळेला मग मग मात्र मग मला कळेना काय करायचं. पण आम्ही जायचं ठरवलं.
हं.
मी म्हणजे मुलींना भेटायचं आहे तर जायला पाहिजे, इतके दिवस आपल्याला आहेत तर. तर म्हणून मी तीस मेला जायचं ठरवलं.
तुम्ही एकटीनेच?
मी नाही, माझ्याबरोबर आमच्या दुसऱ्या मुलीच्या पण सासूबाई होत्या,
बरं.
हं.
आम्ही दोघीजणी होतो.
हं.
तर जायचं ठरवलं तर हे म्हणा म्हणाले, हे बघ तू आत्ता तिकडे जाशील आणि तुला जर एअरपोर्टवर सांगितलं आतमध्ये इमिग्रेशन दिलं नाही तर तू तसंच परत यायला पाहिजे असं.
हं.
बापरे!
तर म्हटलं ठीक आहे, मी येईन परत ना, काय त्याच्यात. आणि असं म्हणे की बघ म्हणे तुला काही त्रास नको व्हायला तिकडे असं म्हणजे गेल्यानंतर. तर मी म्हटलं ठीक आहे, मी बघते काय होईल का त्रास. पण आम्ही एअरपोर्टला उतरलो अमेरिकेच्या त्या न्यूयॉर्कला, आणि न्यूयॉर्कला उतरल्यानंतर एक अनाऊन्समेंट झाली, welcome Mrs Kakodkar.
हं. ओ वॉव!
वाह!
<laughs> आणि मला कळलं ना की आपलं नाव अनाऊन्स कसं करणार.
हो.
<laughs>
<chuckles>
<laughs> तर म्हणजे तेव्हा मला म्हणजे आम्ही रिॲक्शन जी असते
बरोबर.
हं.
प्रदेश म्हणजे देशांची ती कशी बदलू शकते हे तेव्हा मला पहिल्यांदा कळलं
बदलू शकते. हो, हो.
<laughs> आणि एक जागतिक ओळख मिळाली असं म्हणायला
की असं पण होऊ शकतं. मग छान हो.
हो.
हरकत नाही.
<laughs> म्हणजे आधी तर माझ्या अजिबात लक्षात नाही आलं की आपलं नाव का म्हणून, म्हणजे मला असं वाटलं की आपल्याला सांगतात तुम्ही परत जा.
<laughs>
कारण ते टेन्शन होतं ना मनात. <chuckles>
बरोबर.
<laughs>
अरे वाह! म्हणजे एका प्रकारे जगाने आपल्या काकोडकर सरांचा आणि आपल्या भारत देशाचा केलेला हा सन्मानच म्हणावा लागेल, नाही?
खरंच.
खरं खरंच.
<laughs>
बरं, मी काय म्हणते, आपल्या या सगळ्या गप्पा न संपणार आहेत. आपण आधी एक काम करूया, आपण जेवून घेऊया आणि मग आपल्याला मंडळाकडे निघायला हवं, कारण आता वेळ होत आली आपली. हं?
एक्झॅक्टली. मी फर्स्ट क्लास जेवणाचा बेत केलाय. आपण जेवून घेऊया आणि मग तुमच्या सखी मंडळातल्या गप्पा अशाच रंगणार आहेत.
हं?
<laughs> चला या मॅडम.
चला तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर जोशी सर सहकुटुंब सहलीला गेले असता तिथे त्यांनी कोणत्या नवीन उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली?
आणि प्रश्न दुसरा, डॉक्टर काकोडकर यांच्या अणुस्फोटासंदर्भातील कामगिरीबद्दल सुयशा काकोडकर म्हणजेच त्यांच्या कुटुंबियांना कोणी सांगितलं?
तर मंडळी बघत रहा विज्ञानम जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विज्ञानम जनहिताय, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं.
या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
मराठी साहित्यावर आधारित.